बरेच शेतकरी कॉमन एक प्रश्न नेहमी पडत असतो की लावण आमची सत्तर ऐंशी टनानं पडतं, पण ज्यावेळेला खोडवा नियोजनाची वेळ येते त्यावेळेला आमचा खोडवा फक्त चाळीस टन पस्तीस टन असं ॲव्हरेज मिळतं. मग हा खोडवा ठेवायचा काय खोडवा ठेवायचा नाही? तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या ह्या कॉमन प्रश्नावर मला आज बोलायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि आपल्या आवडत्या चॅनलमध्ये एम एच झिरो नाईन पॅटर्नमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही गेले अनेक वर्ष सातत्यानं काम करतोय आणि हे काम करत असताना बरेच प्रॉब्लेम्स आपण पाहिलेले आहेत आणि बरेच प्रॉब्लेमवर सोल्युशन काढलेले आहेत आणि हेच सगळे सोल्युशन तुम्हाला आमच्या ह्या एम एच झिरो नाईन पॅटर्नच्या माध्यमातून देत असतो. त्याचसोबत कशा प्रकारे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचं आहे आपल्याला आणि जास्तीत जास्त सोपं काम कसं करता येते, जे शंभर दिवसामध्ये आपल्याला शंभर टन कसं ऊस काढता येईल, शंभर दिवसाचं नियोजन करता येईल, असे वेगवेगळे आपण उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण काम करत असतो. आणि त्याचा पहिला भाग आपल्याला चर्चा करायचा आहे की शेतकरी मित्रांनो, खोडवा ठेवायचा काय नाही. बऱ्याच वेळेला काय होतं शेतकरी मित्रांनो की अर्थकारणाचं जर का ज्या वेळेला आपण गणित बघितलं जातं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळेला आडसाली लागवड केली जाते. आडसाली लागवड म्हणजे शेतकरी मित्रांनो की आपण जून जुलैला लागवड करतो आणि तो ऊस पुढच्या वर्षी तुमचा ऑक्टोबर नोव्हेंबरला जातो, म्हणजे जवळपास पंधरा महिने हा पिरियड असतो. मग पंधरा महिन्यांना आपला ऊस गेला तर त्यावेळेला पंधरा महिन्यांना जाणारा ऊस बऱ्याच शेतकऱ्यांना शंभर टन एकशे वीस टन असं ॲव्हरेज उत्पादन मिळतं, सत्तर ऐंशी टन तर मिळतच असतं लोकांना. तर हे का मिळतं? कारण का तेवढा वेळ त्याला मिळतो ऊस उत्पादन वाढीसाठी. मग हा वेळ मिळाला आपल्याला की बाबा पंधरा महिन्यांना ऊस चाललाय आपल्याला, शंभर टन निघालाय. मग लोक ॲव्हरेज हिशोब काय करतात की बाबा एकदाच लावण करायची आपल्याला, पूर आला, वातावरणात बदल झाला, नुसतं पाणी द्यायचं आहे आणि ह्या सगळ्या नियोजनमधनं आपल्याला एक सत्तर ऐंशी टन मिळालं. म्हणजे याचा अर्थ आठ त्रिक चोवीस, दोन लाख चाळीस हजार रुपये आपले पैसे झाले. कारण का आमच्या भागामध्ये तीन हजार रुपये सरासरी रेट मिळतो, एकतीसशे बत्तीसशेपर्यंत पण रेट मिळतो आपल्या इकडं, पण ॲव्हरेज एक तीन हजार रुपये आपण पकडून चालू. पण जर का मग अशा हिशोबाने केला तर मग आपला हा ऊस ऑक्टोबर नोव्हेंबरला कारखाने चालू होतात, पण अलीकडे आता बघतोय आपण की ऊस तुटून आपल्याला ऊस तुटून जायला आपल्या शेतातनं डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी होतो. मग फेब्रुवारीला ज्या वेळेला आपला ऊस तुटून जातो तर परत ऑक्टोबरपर्यंत म्हणजे मिळणारा कालावधी फक्त तुमच्या खोडव्याला दहा ते बारा महिनेच मिळतात आपल्याकडं. बारा महिने पण नाही, दहा अकरा महिनेच आपल्याला मिळतात. जर का बारा महिने जरी मिळालं तरी पण आपण विचार केला की बाबा ऊस तुटून जाऊन, आता माझ्या मागे एक हा पाच एकरचा पूर्ण प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटचा जर का विचार केला आपण की याचं नियोजन करायचं आहे आपल्याला, तर ऊस जायलाच बऱ्यापैकी एक महिना हे चालू असतं. ऊस जायच्या आधी एक महिना पाणी आपण बंद करतो, त्यानंतर मग कुट्टीचं मशीन येणार आपल्याकडं, मग पाला कुट्टी करून घेणार आपण, त्यानंतर मग हळूहळू एक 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 सगळी प्रोसिजर आपण करत जातो. मग ह्या सगळ्या प्रोसिजरमधनं बघायला गेलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याकडं हा एक महिना जातो. मग त्यानंतर आपण तासलून घेणार. आता इथं बघू शकता की पूर्णपणे आपण खोडवी तासलून घेतलेले आहेत. हे तासलून घेऊन परत ड्रीप अंतरणार, पाला सगळ्या सरीमध्ये दाबून घेणार, आणि मग ह्याचं नियोजन लागणार, मग ह्याला फुटवा निघणार. ह्या सगळ्यामध्ये दोन महिने प्रॉपर जातात. मग राहिले किती आपल्याकडे आठ महिने. जर का आपण फुल्ल ताकदीनं चांगलं फर्टिगेशन केलोय, चांगल्या आळव आळवणी केलोय आणि चांगली खतं दिलोय, हे सगळं मॅनेजमेंट केलो तर महिन्याला तीन कांड्याचा ऊस आपल्याला तयार होतोय. मग असा विचार केला तर आपल्याकडे हे सगळं प्रोसेस व्हायला परत सात महिने राहतात आपल्याकडं. सात त्रिक एकवीस कांड्याचा ऊस आपला तयार होतोय, लईत लई चोवीस पंचवीस कांड्याचा ऊस तयार होतोय. मग चोवीस पंचवीस कांड्याचा ऊस आपला तयार झाला तर उत्पादन त्याचं एका कांडीचं वजन किलो ते दीड किलोच भरतं शेतकरी मित्रांनो. जर का तुमचे चाळीस हजार संख्या नियोजन झाले एवढ्यातनं पण बरेच शेतकरी गडबड करतात, भरणी चुकीचं करतात, बगला कातरून घेत नाहीत, ऊस तासलून घेत नाहीत. ह्यामध्ये तर बऱ्याच लोकांचं ह्याचा उत्पा संख्या नियोजन बघायला गेलो आपण तर पंचवीस ते तीस हजार संख्या नियोजन असते. ह्या सगळ्या कारणामुळं लोकांचं खोडव्याचं उत्पादन हे कमी येत असतं. मग ह्याला केलं काय पाहिजे, तर ह्याला आपण एक चांगल्या प्रकारे नियोजन करत असलो तर खोडवंसुद्धा आपण चांगलं काढू शकतो. पण ही गोष्ट डोक्यात ठेवायची आपल्याला की आपल्याकडे मिळणारा वेळ हा फक्त आणि फक्त तुमच्याकडे आठ महिनेच आहेत आणि पंचवीस कांड्याच तयार करायचे आहेत. मग पंचवीस कांड्याचं वजनच जर का तुमचं चांगलं भरलं, भरणारा वजन तुमच्या पंचवीस कांड्याचं चांगलं भरलं, चाळीस हजार ऊस आहेत आपल्याकडं, पंचवीस पेरे तयार झाल्यात आपल्याकडं, आणि तो पेऱ्याचं वजन जर का दोन किलोपर्यंत गेलं किंवा दीड किलोपर्यंत जरी गेलं आपल्याला तरी आपण साठ साठ पासष्ट टनापर्यंत आपण पोचू शकतो. पण ह्यासाठी करायचं काय आहे, मग पहिलं काम करायला लागणार आहे आपल्याकडे चाळीस हजार ऊस असले पाहिजेत आणि त्याचं वजन दीड किलोला आपल्याला नेलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी जर का मॅचअप केलो आपण तर शंभर टक्के आपण साठ पासष्ट टनापर्यंत तर मिनिमम पोचू शकतो आठ महिन्यामध्ये पण. मग खोडवा ठेवायचा आहे काय नाही ह्या प्रश्नाचं मी साध्या सोप्या भाषेत तुम्हाला उत्तर सांगतो. शेतकरी मित्रांनो, जर का तुमच्या शेतामध्ये ऊस रोप लावतानाच जर का गवताळ गड्डे जास्त असले तुमच्या भागामध्ये, किंवा बाबा गवताळ गॅरी गड्डा म्हटलं जातं त्याला, गवताळ गड्डा खूप म्हटलं जातो आपण, तर हा गड्डा तुमच्या इथं जास्त होता आणि तुम्हाला ते काढून टाकायचं जमलं नाही तर, आणि त्याचं प्रमाण एक तीस चाळीस टक्के असलं तुमच्या भागामध्ये, तुमच्या एका एकरमध्ये, तर तुम्ही अजिबात खोडवं ठेवू नका. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय आहे की लावणीचंच उत्पादन तुम्हाला किंवा एखादी व्हरायटी तुम्ही निवडलेली आहे किंवा व्हरायटी निवड करताना चूक झालेली आहे किंवा लावण करताना तुटाई खूप झाली आहे की बाबा इथे एक रोप आहे. आता हे बघू शकता तुम्ही की हे लावण अतिशय चांगल्या प्रकारे होतं, संख्या नियोजन असलेला प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये उत्पादन पण चांगलं निघालेलं आहे, आपल्याला पंच्याऐंशी नव्वद टनापर्यंत उत्पादन निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता की थोडं थोडं उगवलेलं आहे, तर एक समान आहे. पण बऱ्याच ठिकाणी काय होतं की इथे एक गड्डा असतो, परत तिथे एक गड्डा असतो, अंतर खूप मध्ये असतं आणि ऑलरेडी तुमचं उत्पादन चाळीस पन्नास टन एकरी निघाले लावणीचं, तर तुम्ही खोडवा ठेवून एवढा सगळा खर्च करून त्यातनं परत म्हणजे खर्च एवढा मोठा आणि उत्पन्न एवढं छोटं, असं करू नका. मग तुम्ही सरळ काढून टाका आणि रिप्लांटेशन करा आणि नवीन तयारी करा.
लावण करताना आम्ही शेतकरी मित्रांना सांगतो की लावण व्यवस्थित करा, पहिले शंभर दिवस खूप चांगलं नियोजन करा, जेणेकरून काय होईल आपल्याला की बाबा ह्याचं तीन वर्ष पुढे बेनिफिट मिळतात. लावण चांगली होती, संख्या नियोजन होती, म्हणून ह्याचा खोडवा पण आपण चांगलं नियोजन करू शकतो. तसंच निडवं पण चांगलं करू शकतो. समजा गरज पडली आपल्याला तर ह्याचं निडवं पण ठेवू शकतो आपण. कारण का गंमत बघा, खोडव्याला आपल्याला आठ नऊ महिने मिळतात, पण निडव्याला परत आपल्याला दहा महिने मिळत असतात, दहा अकरा महिने मिळत असतात. त्यामधनं पण काही ना काहीतरी एक चांगल्या गोष्टी आपल्याला अचीव करू शकतो आपण. तर अशा प्रकारे नियोजन करत असताना जर का ह्या गोष्टी आपल्याकडे असल्या तर खोडवा ठेवायला काही अडचण नाही. आता मी तुम्हाला म्हटलं की ज्या ज्या लोकांचे जे मेजर प्रॉब्लेम आहेत त्यांनी खोडवा न ठेवलेला बरं, त्यांनी लावण परत रि रिप्लांटेशन केलेलं कधीही चांगलं. बरं, आत्ता बऱ्याच लोकांना काय प्रश्न असतो की बाबा मग आत्ता हे ऊस गेलेलं आहे, हे सगळं काढून परत नवीन रान तयार करून नवीन लावण केली तर चालू शकते का? शंभर टक्के चालू शकतं. ऊसामध्ये मेजर काय प्रॉब्लेम नाही, ऊस आपला स्टर्डी पीक आहे, त्यामुळं परत रिप्लांटेशन केलो तर काही अडचण नाही. प्रॉब्लेम काय होतो की येऊन जाऊन आपल्याला दहा ते पंधरा हजार रुपये रोपाचा खर्च तुमचा ॲडिशनल वाढतो. आता ही महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची की आपल्याला खोडवा ठेवणार आहे तर खोडवा ठेवत असताना तुम्हाला यशस्वी सक्सेसफुल व्हायचं आहे खोडवा, तर मात्र मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पटकन तासलून घेणं महत्त्वाचं आहे पहिलं काम. दुसरं काम की पाला जाळायचा नाही आहे, पाला एक अडसरीमध्ये भरून ठेवायचा आहे. तिसरं काम की बाबा हे सगळं ड्रीप हांतरून तासलून झाल्यावर बुरशीनाशक चांगलं मारून घ्यायचं आहे, ड्रीप हांतरून घ्यायचं आहे, त्यालाही एक दोन आळवणी करायची आहेत आपल्याला. त्यानंतर बगला कातरून घ्यायचा आहे, बगला कातरताना आपण थोडाफार डोस भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर सात आठ फुटवे झाले आपल्याला तर त्यानंतर आपल्याला चांगले फवारणी करायचे आहेत. आणि त्यानंतर जास्तीत जास्त ज्या शेतकऱ्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी ड्रीपनं पूर्णपणे खतं द्यावा, कारण का चाळीस हजार संख्या असणार आहेत आपल्याकडं, आठ महिने असणार आहेत, प्रत्येक ऊस दीड किलोला आपल्याला पोहोचवणं हे टास्क आहे आपल्यासमोर. हे टास्क कंप्लीट केला तर नक्की आपण खोडव्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा पहिला व्हिडिओ होता आपल्याला खोडवा नियोजनाचे. आपण बरेच भाग आपण बनवत आहे खोडवा नियोजनचे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. M H zero nine pattern तुमच्या मदतीला आहे. त्याचसोबत एम एच झिरो नाईन पॅटर्नचा आमचा वस्ताद किट आहे. ह्या माध्यमातून आपण एकच किट देतो. आपला उद्देश आहे की कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांचं जास्त उत्पादन आलं पाहिजे. फक्त तीन हजार सहाशे शहाण्णव रुपयाला आपला किट आहे, म्हणजे तीन हजार सातशे रुपयाला किट मिळतो तुम्हाला आमचं. हे पूर्ण किट आहे शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये तीन फवारण्या आहेत, दोन आळवणी आहे आणि एक सपोर्ट डोस आहे. ह्याशिवाय तुम्हाला ॲडिशनल दुसरा कुठलाही खर्च करावा लागत नाही. खर्च करावा लागतो तो तुम्हाला फक्त खताचा खर्च करावा लागतो, तो गरजेचाच आहे आणि लागतच असतो. पण तो खताचा खर्च पण कसा करायचा आहे, कसं स्प्लिट वाईज करायचं आहे, कुठं त्याचा काय वापर करायचा आहे, तो सुद्धा आम्ही ह्यामध्ये एक पुस्तक दिलं आहे, त्या पुस्तकामध्ये आहे. अदरवाईज आम्ही सगळे व्हिडिओ पण केलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तसंही नाही झालं तर तुम्ही आमच्या कस्टमर केअरला कॉल करा, आम्ही तुम्हाला एक पी डी एफ पाठवून देऊ. त्या माध्यमातून तुमचं ड्रीप असेल तर ड्रीपच्या खताचं नियोजन करा. तुम्ही खतं टाकून देणार असला तर खतं टाकूनसुद्धा नियोजन केला तरी चालू शकतं. अशा प्रकारे आपल्याला खोडवा ऊसामध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे. आमचं सगळ्यांचं सहकार्य आणि प्रेम, तुमच्या सर्वांचं सहकार्य आणि प्रेम आमच्यावर असंच असू दे. आपण असं चांगलं चांगलं काम करूया. आम्ही तुम्हाला सपोर्ट करायचा प्रयत्न करतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.